राज्यातील शेतकऱ्यांसाठी आज दिवसभराच्या ठळक व झटपट बातम्या. 3 वर्षात विजेचे दर कमी होतील, गरिबांना यंदा 20 लाख पक्की घरे, मुख्यमंत्री फडणवीस यांनी केली घोषणा. घरासाठी लाभार्थींनी द्यावयास 10% रकमेची अट सुद्धा केली रद्द, घरावर असेल सोलर रूफटॉप. राज्य सरकारने ऊर्जा विभागाचा 25 वर्षाचा रोडमॅप तयार केलेला आहे. 3 वर्षामध्ये विजेचे दर कमी करण्यात येतील. पंतप्रधान आवास ग्रामीण प्लस योजनेअंतर्गत यंदा राज्यामध्ये गरिबांना 20 लाख पक्की घरे दिली जातील, तर पुढील 5 वर्षामध्ये सर्वांना पक्की घरे देण्यात येतील, अशा प्रकारची घोषणा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी बुधवारी नागपूरमध्ये केली आहे. केंद्राच्या कायद्यामध्ये 783 रुपये मजुरी, मजुरांना मिळतात 180 रुपये. 1 ऑक्टोबरपासून मजुरीच्या दरामध्ये वाढ. कष्टाने पिकवलेली कोथिंबीर 2 रुपयामध्ये विकायची कशी? वैतागून शेतकऱ्याने फिरवला नांगर, मेथीमध्ये सोडली जनावरे, संतापाला मोकळी करून दिली वाट. सोलरचा खर्च तुम्ही करा, नेट मीटर महावितरण मोफत देईल. प्रधानमंत्री सूर्यघर मोफत वीज योजना 3 लाखांवर ग्राहकांना मिळणार लाभ. राज्यामध्ये सध्या 3,23,000 ग्राहकांनी महावितरणाकडे प्रधानमंत्री सूर्यघर मोफत वीज योजनेचा लाभ मिळवण्यासाठी अर्ज केलेला आहे. या सर्व ग्राहकांना महावितरणाच्या सोलर नेट मीटर विनामूल्य देण्याच्या निर्णयाचा लाभ होणार आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर अशा महत्त्वपूर्ण बातम्या दररोज जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑलवरती सेट करून घ्या. आणि हो, तुमचा जिल्हा आम्हाला कमेंट करून नक्की सांगा, जेणेकरून आम्ही तुमच्या जिल्ह्याची बातमीसुद्धा कव्हर करू. जिल्हा महिला बालविकास अधिकाऱ्यांनी पाठवला निधी मागणीचा प्रस्ताव. जिल्ह्यामध्ये अंगणवाडी सेविकांच्या प्रोत्साहन भत्त्यासाठी हवे 36.49 लाख रुपये. तूर पिकावर अज्ञात व्हायरसचा प्रादुर्भाव, झाडे पूर्णतः सुकली, शेतकऱ्यांची वाढली चिंता, उत्पादनामध्ये घट होण्याची शक्यता. ढगाळ वातावरणामुळे रब्बी हंगामात पिके धोक्यात, रोगराई वाढली, थंडी गायब, शेतकरी अडचणीमध्ये. यावर्षी निसर्गाच्या लहरीपणामुळे शेतकरी आर्थिक संकटामध्ये सापडलेला आहे. सोयाबीन पिकांचे नुकसान झाले व कपाशी पिकाचे सुद्धा उत्पादन घटलेले आहे. तूर पिकातही उत्पादनात घट होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. त्यातच खरीपाच्या पिकांना बाजारात भाव समाधानकारक मिळत नसल्याने शेतकरी आर्थिक संकटामध्ये सापडलेला आहे. शेतकरी मित्रांनो, तुमच्या मते हे सरकार शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी करू शकेल का? तुमचे मत काय आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. मस्साजोगचे तिन्ही गुन्हे सीआयडीकडे, अजूनही आरोपी मोकाटच, हत्या, खंडणी, मारहाणीच्या गुन्ह्यांचा समावेश. जलस्रोतांच्या विकासाबाबतीत डॉक्टर आंबेडकर यांचेही योगदान, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे प्रतिपादन, काँग्रेसने याकडे दुर्लक्ष केल्याचा आरोप. कृषी पंपांचा वीज पुरवठा खंडित, शेतकरी त्रस्त, माना येथील प्रकार, पिकांचे होते मोठ्या प्रमाणात नुकसान. नाफेडच्या खरेदी केंद्रामध्ये बारदानाच नाही, सोयाबीन विक्रीसाठी आणावे तरी कसे? बार्शी टाकळी केंद्रात 3300 शेतकऱ्यांची ऑनलाईन नोंदणी, 700 जणांकडून खरेदी सुरू. वन्य प्राण्यांचा त्रास कमी होईना, शेतकऱ्यांवर जागरण करण्याची वेळ, आगार शेती शिवारातील चित्र, शेतकऱ्यांचे आर्थिक नुकसान.
अकोट तालुक्यामध्ये 22,000 लाभार्थ्यांना दिलासा. निराधार योजनेचे अनुदान आता DBT मार्फत लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार. योजना DPCकडे उपमुख्यमंत्री कार्यालयाने मागवली माहिती. मुलींना मिळणार 5 रुपये रोजप्रमाणे उपस्थिती भत्ता. नेमकी ही सरकारची योजना काय बघा. पहिली ते चौथीतील मागास प्रवर्गातील मुलींना दररोज 1 रुपयाप्रमाणे उपस्थिती भत्ता देण्यात येत होता. हा उपस्थिती भत्ता दररोज 5 रुपये करण्याचा निर्णय शासनाने 13 मे 2022 रोजी घेऊन ही योजना जिल्हा नियोजन समितीकडे म्हणजे DPC हस्तांतरित करण्यात आलेली आहे. परंतु 1.5 वर्ष उलटून सुद्धा मुलींना 5 रुपयाप्रमाणे उपस्थिती भत्ता मिळालेला नाही. त्यामुळे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या कार्यालयाने प्राथमिक शिक्षण संचालकाकडे माहिती मागवली असून लवकरच मुलींना दररोज 5 रुपयाप्रमाणे उपस्थिती भत्ता देण्यात येणार आहे. रब्बी हंगामामध्ये केवळ हरभरा गहू पिकांचाच बोलबाला. पैसे देणारे पीक जवस तरी शेतकऱ्यांची पाठ. जवसला सध्या काय भाव मिळतोय बघा. कुठे 4500 रुपये, 5800 तर 6465 रुपये प्रति क्विंटल दर मिळाल्याचे दिसून येत आहे. आधार कार्डला मोबाईल लिंक करा, अन्यथा 1500 रुपये विसरा. मेहकर तालुक्यातील 5000 निराधार लाभार्थ्यांचे आधार सीडिंग बाकी. सहावा हप्ता मिळाला, लाडक्या बहिणींचे चेहरे खुलले. वाशिम जिल्ह्यामध्ये 1.24 लाख लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये डिसेंबरचा हप्ता जमा. महायुती सरकारने योजनेअंतर्गत लाडक्या बहिणींना 600 रुपये वाढवून प्रतिमहा 2100 रुपये सन्मान निधी देण्याचे वचननाम्यात जाहीर केले होते. अर्थसंकल्पीय अधिवेशनानंतर ही रक्कम वाढवून 2100 रुपये करण्याचा निर्णय होऊ शकतो असे सूत्रांकडून सांगण्यात येत आहे. साहेब उपकार होऊ द्या, जमीन सावकारी पाशातून मुक्त करा. जिल्हा उपनिबंधक कार्यालयामध्ये 22 प्रकरणे दाखल, तपास अंतिम टप्प्यामध्ये. साहेब 15,000मध्ये जोत्याचे बांधकाम करायचे तरी कसे? पहिला हप्ता लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये जमा, निकषात व्हावे बदल. जिल्ह्यामध्ये 2 दिवस मेघगर्जनेसह जोरदार पावसाचा अंदाज. शेतकरी धास्तावले. रब्बी हंगामातील पिके धोक्यामध्ये. कपाशी तुरीलाही बसणार मोठा फटका. लाभार्थ्यांना साखरेची प्रतीक्षा, शासनाची उदासीनता. गरिबांचे गोडधोड बंद. रेशनवरील गायब झालेली साखर मिळणार तरी कधी? शेतकऱ्यांना दरवर्षीचा अनुभव. 3000 क्विंटलचा दर 1500 रुपयांवर. डिसेंबर महिन्याच्या प्रारंभीच कांद्याची लाली ओसरली. कांदा लागवडीसाठी विद्यार्थ्यांची शाळेला दांडी. कसमा देत मजूर टंचाई. पालकांकडून सक्तीची सुट्टी घेण्यास भाग पाडले जाते. कमी दरामुळे येवला तालुक्यातील शेतकरी नाराज. कोथिंबीरच्या शेतामध्ये फिरवला नांगर, मेथीमध्ये सोडली जनावरे. बस कोणत्या गावापर्यंत आली? ॲप्लिकेशनवर पहा, घराबाहेर पडा. प्रवाशांसह त्यांच्या कुटुंबियांना घरात बसून कळू शकणार लालपरीचे लोकेशन. तुम्हाला सुद्धा बसचे लोकेशन चेक करायचे असेल तर तुम्ही MSRTC ॲप्लिकेशनचा वापर करू शकता.
आयुष्यमान कार्ड खिशात ठेवा, कागदपत्रे गोळा करण्यास लांबतो उपचार. अनेकांना मनस्ताप, मोफत उपचार पाहिजे, रेशन कार्डच आणा. खोट्या लग्नाची खरी गोष्ट, अक्षदा पडताच नवरीकडून होते फसवणूक, काळजी घ्या. मध्यस्थीच्या माध्यमातून बनावट लग्न लावणाऱ्यांचे रॅकेट सक्रिय. वीज बिले भरले, अभय योजनेमध्ये 1410 ग्राहकांचा पुरवठा सुरू. योजनेमध्ये सहभागी होण्यासाठी उरले फक्त 7 दिवस. माजलगाव शासकीय सोयाबीन खरेदी केंद्र नावालाच, कधी बंद तर कधी चालू. बारदाण्याचे कारण पुढे करत खरेदी केंद्र अनेक दिवसापासून बंद. बँकांची उदासीनता, मुख्यमंत्री रोजगार निर्मिती कार्यक्रम, उद्योग उभारायचा कसा, उद्दिष्ट 600, कर्ज 65 लाभार्थ्यांना. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले बालसंगोपन योजना, बालसंगोपनाचा लाभ हवाय, बँक खात्याला आधार लिंक केले का? वरुड भागातील चित्र, कृषी विभागाने सल्ला घ्यावा, शेतकऱ्यांची मागणी. केळीवर करपा रोगाचा प्रादुर्भाव, शेतकरी हवालदिल. झालं गेलं विसरा, यंदा शाळेच्या पहिल्याच दिवशी पोराला गणवेश. एक राज्य एक गणवेश योजना, यंदा अजून दुसऱ्या गणवेशाची प्रतीक्षा. गृहप्रकल्पासाठी वाळू नसल्याने कामे थंडावली, पर्यावरण विभागाच्या मान्यतेचा प्रश्न, वाळूचे विघ्न, कसे पूर्ण होणार घराचे स्वप्न? नियम मोडणाऱ्यांवर RTO पोलिसांनी कारवाई करण्याची मागणी. ऊस वाहतूक करणाऱ्या ट्रॅक्टरमुळे अपघातांमध्ये वाढ, ट्रॅक्टर चालकांकडून वाहतूक नियमाचे सर्रास उल्लंघन. टेंभुर्णी येथील शेतकऱ्याचा प्रयोग, कष्टदाय म्हाळू शेतीतून शोधला रोजगार, केवळ 3 गुंठ्यामध्ये 70,000चे उत्पादन. राजूर परिसरामध्ये अद्रकीवर करपा रोगाचा प्रादुर्भाव, शेतकरी त्रस्त. आवक वाढली, डाळ आवक्यामध्ये, जेवणावळीत आता घट्ट वरण, घट्ट वरण बिंदास्त खा. शेतकऱ्यांची तूर बाजारात आल्यास दर अजून कमी होणार. औसा बाजारात नवीन तुरीची आवक, 7,651 रुपयांचा भाव, हमी भावही मिळेना. नाफेडच्या खरेदीकडे शेतकऱ्यांचे लागले डोळे. मुदखेडला मिळाले अतिवृष्टीचे 29 कोटी रुपये, खरीपाचे झाले होते नुकसान, तालुक्यातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा. रब्बी हंगाम, अनावश्यक कागदपत्रांची केली जाते मागणी, बँकाचा हात आखडता, अवघे 21% पीक कर्ज वाटप. पशुखाद्याच्या भावामध्ये सातत्याने वाढ, दुधाचे दर जैसे थे, दुग्धोत्पादन व्यवसाय आतभट्ट्यांचा हमीभाव देण्याची होते मागणी. मगरा रोहियोमध्ये मोहीम, 30% कमी खर्चाचे कामे गुंडाळणार, नवीन निधी हवा तर 5,000चे कामे पूर्ण करा. फक्त 1 रुपयामध्ये पीक विमा, मग का नाही केला जमा? 15 डिसेंबरपर्यंत होती मुदत. परभणी जिल्ह्यामध्ये 3.5 लाख शेतकऱ्यांनी पिके केली संरक्षित. निराधार योजनेचे अनुदान थेट लाभार्थ्यांच्या खात्यावर, जानेवारीपासून अंमलबजावणी. आजरा तालुक्यामध्ये 10,690 लाभार्थी. ऑनलाईन लाईट बिल भरा, स्मार्टफोन स्मार्टवॉच जिंका, महावितरण कंपनीकडून लकी डिजिटल ग्राहक योजना सुरू. सिमेंट महागले, आता घराच्या किमतीवर काय परिणाम होणार? ग्राहकांसह बांधकाम व्यावसायिकांना दरवाढीचा बसणार मोठा फटका.
सांगली जिल्ह्यामध्ये द्राक्ष हंगामास प्रारंभ. 4 किलोच्या पेटीस 400 ते 480 रुपये दर. हवामान बदलामुळे अडचणीमध्ये मोठी वाढ. खेराडे येथे एकरी 138 टन ऊस उत्पादन. विनायक साळुंके यांना 3 लाखांचा नफा. ऊस उत्पादक शेतकऱ्यांपुढे आदर्श. पशुसंवर्धन विभाग यशवंतराव होळकर महामेष योजना. शेळी मेंढी पालनासाठी 75% अनुदान. 2512 जणांची नोंदणी. 12,000 रुपये क्विंटलची तूर 7,000 रुपयांवर. ओढावले संकट. महिनाभरापासून सर्व शेतमालाचे दर सातत्याने घसरण. सध्या स्थितीमध्ये बाजारभाव काय सुरू आहे इथे तुम्ही सविस्तर माहिती बघू शकता. सूर्यघर योजनेतील 27.50 कोटींचे अनुदान आता ग्राहकांच्या खात्यामध्ये जमा. 4629 ग्राहकांनी बसवले घराच्या छतावर रूफटॉप सोलर प्रकल्प. इंग्रजीतील ऑनलाईन माहिती भरण्याच्या कामाचे टेन्शन मिटले. पोषण ट्रॅकर ॲप अंगणवाडी सेविकांचे मराठीमुळे अवघड काम झाले हलके. लाभार्थी म्हणतात आम्हीही माणसेच, थट्टा थांबवा. रेशनच्या गव्हाला आंबट वास. मोहाडीमध्ये 128 क्विंटलचे वितरण. OTPमुळे लाडक्या बहिणींना सिलेंडरची अडचण. ॲप्लिकेशनवरूनच करावा लागतोय सिलेंडर बुक. ग्रामीण लाभार्थ्यांची अडचण. उज्ज्वला गॅसधारक व लाल कार्डधारक सर्वसाधारण लाभार्थी यांच्या सबसिडीमध्ये मोठी तफावत आहे. जवळपास 300 रुपयांच्या फरकीने सबसिडी जमा होत असल्याने महिलांमध्ये रोष व्यक्त होत आहे. सर्व लाभार्थ्यांना समान सबसिडी द्यावी व OTPची अट रद्द करावी, नाहीतर OTPची जबाबदारी एजन्सीकडे द्यावी अशी मागणी महिला वर्गामधून केली जात आहे. आधारभूत धान्य खरेदी केंद्रावर शेतकऱ्यांची गर्दी. ऑनलाईन नोंदणीपासून शेतकरी वंचित राहण्याची भीती. राज्य सरकारची योजना 4% व्याजाने 20 लाखांपर्यंत कर्ज. उद्योजक व्हायचंय, महिला समृद्धी कर्ज योजनेचा लाभ घ्या. धानाला शोधला पर्याय. परजिल्हे व राज्यांवर राहावे लागते अवलंबून. धान उत्पादक वळला आता भाजीपाला लागवडीकडे. मीटर लागलेच नाही, वीज पुरवठा देयक मात्र पाठवले. बोंडगादेवी येथील प्रकार. वीज वितरण कंपनीचा भोंगळ कारभार. स्वस्त धान्य वितरणाचा पॉज थांबता थांबेना. पुन्हा सर्व्हर नेटवर्क डाऊन झाल्याने ई पास ठप्प. ग्राहक आणि दुकानदार दोघेही त्रस्त. रासायनिक खतांच्या किमतीमध्ये होणार वाढ. नवीन वर्षामध्ये लागू होणार दर. शेतकऱ्यांच्या जखमेवर मीठ चोळण्याचा प्रकार. ॲपमध्ये तांत्रिक दुरुस्ती 15 जानेवारीपर्यंत अंतिम मुदत. रब्बी हंगामातील ई पीक पाहणीसाठी मिळाली मुदतवाढ. कांदा रोपासाठी मारामार. यंदा मेहनतीचं सोनं की माती होणार. हवामान बदलाचा परिणाम. उत्पादन घटल्याने दर पुन्हा वाढण्याचे संकेत. कल्याणमध्ये अल्पवयीन मुलीची अत्याचार करून अमानुष हत्या. बदलापूर पाठोपाठ घडलेल्या भयंकर प्रकारामुळे समाज सुन्न. विकृत नराधम विशाल गवळीला बायकोसह बेड्या ठोकल्या. अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण बातम्या दररोज जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑलवरती सेट करून घ्या आणि हा व्हिडिओ तुमच्या जवळील मित्रांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.